Kala Darpan News.
Shri Renuka Mata Devi शारदीय नवरात्र उत्सव शुक्रवार ललिता पंचमीच्या दिवशी श्री अंबाबाई देवीची पूजा माहूरगडची देवी रेणुका माता रूपात बांधण्यात आली. श्री क्षेत्र माहूरगड हे महाराष्ट्रातील प्रमुख साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. रेणुका माता ही आदिमाया पार्वतीचं रूप मानले जाते. त्या सप्तमातृकांपैकी एक आहे. रेणुका ही परशुरामाची माता आणि जमदग्नी मुनींची पत्नी. एका प्रसंगात परशुरामाने वडिलांच्या आज्ञेवरून आईचं शिर धडावेगळं केलं, परंतु नंतर तपश्चर्याने आईला पुन्हा प्रगट केले आणि तिला अमरत्व आणि देवीपण प्राप्त झाले. माहूरगड हे त्रिदेव म्हणजे दत्तात्रयाचे जन्मस्थानच म्हणून प्रसिद्ध आहे. रेणुका माता ही माया भक्तीचे आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. सुख, समृद्धी आणि संकट निवारण तसेच पराक्रम देणारी माता म्हणून या देवीची पूजा केली जाते. श्री माहूरगड वासिनी रेणुका मातेची आजची पूजा श्री पूजा श्री राजेश दत्तात्रय स्वामी गुरव, श्री पवन राजेश स्वामी गुरव, कुमार दर्शन राजेश स्वामी गुरव आणि श्री राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली. सकाळी अकरा वाजता देवीचा गोंधळी सेवेकरी आणि जोगी जोगतीन यांच्या देवीच्या गुणगानपर गाणी झाली आणि दुपारी बारा वाजता महाआरती झाली. त्यानंतर गावातील प्रमुख देवालयात जाऊन आरती करण्यात आली. तसेच श्री अंबाबाई मंदिरात ब्रह्मकुमारी सुनीता बहेंजे यांचे सुश्राव्य प्रवचन झाले. सायंकाळी साडेसहा वाजता संगीत महोत्सवातील गाण्यांचा कार्यक्रम होऊन रात्री नऊ वाजता महाआरती झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.